आणि आपल्या शहापूरमध्ये पुन्हा एकदा निवडणूक होण्याची संभावना दाखवत आहे.
हायकोर्टाने सगळ्यांना नोटीसी काढण्याचे आदेश दिलेले आहेत.
जे करताना जे आपल्याला कारण दिलं होतं ना, तर ते कारण ना एकदम बेकायदेशीर होतं. तर त्यावेळी सुद्धा आम्ही बोललो होतो की आम्ही तुमच्या विरुद्ध आवाज उठवू.
आज आम्ही हायकोर्टामध्ये निवडणूक याचिका जी दाखल केली होती पंढरीनाथ जाधव यांनी, त्यामध्ये त्यांचं जे नॉमिनेशन रिजेक्ट झालं होतं त्याबद्दल ही निवडणूक याचिका त्यांनी दाखल केलेली आहे. तर त्यामध्ये आज पहिली तारीख झाली. हायकोर्टाने सगळ्यांना नोटीसी काढण्याचे आदेश दिलेले आहेत आणि येणाऱ्या तारखेमध्ये सगळे Election कमिशनर म्हणा, त्यानंतर रिटर्निंग ऑफिसर म्हणा किंवा जिंकलेले उमेदवार म्हणा, सगळ्यांना कोर्टामध्ये हजर राहण्यासाठी कोर्टाने आदेश दिलेले आहेत. आणि जी पिटिशन आहे त्याच्यामध्ये आपल्या जिंकण्याचे भरपूर चान्सेस आहेत आणि आपण जिंकू.
वंदे मातरम. आता आम्ही आलेलो आहे सध्या मुंबई हायकोर्टामध्ये आणि मुंबई हायकोर्टामध्ये येण्याचं कारण असं होतं, आपली Election petition याचिका दाखल होती हायकोर्टामध्ये. आता सध्या जजने सगळ्यांना नोटीस काढून आपली केस स्टँड केलेली आहे. जवळजवळ वकिलांचं असं म्हणणं आहे की जवळजवळ 50 Election petition दाखल आहेत आणि त्यामधलं पहिलीच Election petition ही आपली तारीख लागलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला लवकरच न्याय मिळणार आहे आणि त्या न्यायाची आम्हाला अपेक्षा आहे आणि आपल्या शहापूरमध्ये पुन्हा एकदा निवडणूक होण्याची संभावना.
135 शहापुर विधानसभेचा कॅन्डिडेट, तर त्यांनी जे करताना जे आपल्याला कारण दिलं होतं ना, तर ते कारण ना एकदम बेकायदेशीर होतं. तर त्यावेळी सुद्धा आम्ही बोललो होतो की आम्ही तुमच्या विरुद्ध आवाज उठवू आणि त्यावेळी सुद्धा आम्ही येऊन हायकोर्टात याचिका दाखल केली होती लगेचच. म्हणजे जे निवडणूक निर्णय अधिकारी होते 135 शहापूरचे राहुल मुंडके म्हणून, तर त्यांनी जी आम्हाला ऑर्डर दिली किंवा आमचा जो कॅन्डिडेट रिजेक्ट केला त्याचं कारण त्यांनी दिलं होतं क्षुल्लक कारण असं की ऑनलाईन फॉर्ममध्ये तुम्ही सबकास्ट मेन्शन केलेलं नाही आहे. तर तो त्यांचा इनलिगल बेकायदेशीर निर्णय होता आणि त्या निर्णयाला आम्ही तेव्हा चॅलेंज केलं होतं.